नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अशी खुशखबरसुद्धा आलेली आहे, पण त्याचबरोबर काही बहिणींना अर्जंट सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहे. काय आहे या दोन न्यूज, तर बघून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, ladaki bahin yojna जुलै महिन्यापासून सुरू झालेली आहे. जुलै महिन्यामध्ये आपण फॉर्म भरायला सुरुवात केलेली होती आणि ऑगस्टमध्ये रक्षाबंधनच्या अगोदर आपल्याला हे पैसे जे आहे लाडकी बहीण योजनेचे दोन हप्त्यांचे पैसे एकत्रितरित्या सरकारने दिलेले होते. आता बऱ्याच जणींना इथे फॉर्म भरूनसुद्धा पैसे मिळालेले नाहीत, तर त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला या योजनेमार्फत दहा हजार पाचशे रुपयेसुद्धा आज मिळू शकतात जर तुम्ही अगोदर फॉर्म भरलेला असेल पण तुम्हाला अजूनही पैसे मिळालेले नसतील तर काय करायचं आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्याचबरोबर काही बहिणींसाठी सूचनासुद्धा आहे आणि काही बहिणी अशा आहेत की ज्यांची नावं जी आहे ती यादीतून रद्दसुद्धा झालेली आहे. तुमचीही नावे यादीतून रद्द झालेली आहे का हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि शेअर देखील करायचा आहे. तर बघा, आज सकाळी आठ वाजता आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप सुरू होणार आहे. तर बघा, आदितीताई तटकरे यांनी त्या दिवशीच्या भाषणामध्ये असं सांगितलं की सव्वीस जानेवारी ही डेडलाईन असणार आहे. सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये सर्व लाडक्या बहिणींना पैसे जे आहेत ते मिळणार आहे. त्यांच्याकडे निधीसुद्धा जमा झालेला आहे आणि त्याच्यामुळे पैसे मिळण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण इथे राहिलेली नाही आणि म्हणूनच ladaki bahin योजनेचा हप्ता आजपासून वाटपाला सुरुवात होत आहे. सव्वीस जानेवारीच्या दिवशी रविवार येतो, त्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला शनिवार आहे. हप्ता वाटप जे आहे ते साधारणतः चार ते पाच दिवसांचा कालावधी घेतं आणि त्याच्याचमुळे सर्व लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये पैसे मिळावेत म्हणून आजपासून म्हणजेच वीस तारखेपासून हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे. जर तुम्ही बघत असाल तर आपल्याला पहिल्यापासून हप्ते जे आहे ते महिन्याच्या वीस तारखेनंतरच मिळालेले आहे, पण इथे डेडलाईन जी आहे ती सव्वीस तारखेची आहे आणि पाच दिवस जे आहे तो सर्व निधी, आता इतके सारे अकाउंट्स आहे, इतक्या साऱ्या महिला आहेत म्हटल्यानंतर ते वाटप होण्यासाठी वेळ लागतो, कारण एकाच दिवशी एवढे पैसे जे आहे ते अकाउंटला जमा करू शकत नाही आणि म्हणून ladaki bahin योजनेचे आजपासूनच निधी वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर मेसेज आला तर कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर अशा काही बँका आहेत की ज्यांचे मेसेजेस येत नाहीत किंवा मग इंडियन पोस्ट खात्यामध्ये जर तुमचं खातं खोललेलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे आले तरीसुद्धा मेसेज येत नाही, तर अशावेळी तुम्ही काय करायचं आहे, आज जर तुम्हाला मेसेज आला नाही तर उद्याच्या दिवशी तिथे जाऊन तुम्ही चेक करून येऊ शकता की आपल्याला पैसे आलेले आहेत किंवा नाही आलेले. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला जर पैसे आलेले असतील तर असं आवाहन केलं जात आहे की तुमचे पैसे जे आहे ते लवकरात लवकर बँकेतून काढून घ्या, कारण काही काही बँकेमध्ये फ्रॉड होऊन किंवा फ्रॉड कॉल थ्रू आपले पैसेसुद्धा लुटले जात आहे. हे बँके थ्रू लुटले जात नाही, पण असे काही स्कॅम आहेत की ज्यातून आपल्याला ओ टी पी वगैरे मिळा मिळवला जातो आपल्याकडून आणि चुकीच्या पद्धतीने तो मिळवला जातो, आपल्याला चुकीची माहिती दिली जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही की आपण काय करायला पाहिजे. अशा वेळी ओ टी पी जर कोणी मागितला किंवा युजर कोड म्हणतात ते, काही सर्व्हिस युजर कोड वगैरे, त्यांची भाषा जी आहे ती थोडीशी वेगळी असते, थोडेसे इंग्लिश शब्द असतात त्याच्यामध्ये, मग आपल्याला वाटतं की हा सर्व्हिस युजर कोड आला आहे वाटतं आपल्या मोबाईलवरती, तर असं नसतं. कोणताही कोड कुणाशी शेअर करायचा नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे आपण या स्कॅमपासून सुद्धा दूर राहू. त्याचबरोबर बहिणींना अर्जंट सूचना देण्यात आलेल्या आहे की ज्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे असेल, ज्या बहिणींना वेगवेगळ्या योजना आहेत, नमो शेतकरी योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, ज्या बहिणींना अशा सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचे पैसे मिळत असतील तर अशा वेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे जे आहेत ते घेऊ नये. मग त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी अर्ज करायचे आहे. ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे अशा महिलांनीसुद्धा अर्ज कराय करायचे आहे. जवळजवळ चार हजार साडेचार हजार महिलांनी असे अर्ज केलेले आहेत की आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे नको आहेत आणि म्हणूनच ही तपासणी जी आहे ती सुरू आहे की नक्की या बहिणींना खरंच यांचं उत्पन्न किती आहे, यांच्याकडे चारचाकी वाहन आहे का, यांच्या घरामधली एखादी व्यक्ती आयकरदाता आहे का किंवा शासकीय नोकरीमध्ये आहे का, अशी सर्व पडताळणी सरकारकडून सध्या चालू आहे. आणि त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना असंच आवाहनसुद्धा करण्यात येत आहे, तुमच्याकडे तुम्ही जर या पाच निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्ही तुमचा अर्ज मागे घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही असं करणार नाही तर सरकार आपल्यावरती कडक कारवाई करू शकतं, सरकार आपल्याकडून पैसे जे आहेत ते व्याजासहित परत घेऊ शकतं. तर निकष कोणते होते की जी ladaki bahin ह्या योजनेचा फायदा घेईल तिच्याकडे चारचाकी वाहन नसावं, ती कुठलीही योजना, नमो शेतकरी योजना असेल, इंदिरा गांधी योजना असेल किंवा मग संजय गांधी निराधार योजना असेल, अशा वेगवेगळ्या ज्या केंद्र सरकारच्या योजना आहे तर त्यांच्यामध्ये त्यांना पैसे मिळत नसावेत. म्हणजेच काय की सरकारच्या दोन तीन योजनांमध्ये एकत्रितरित्या एकाच महिलेने लाभ घेतलेला नसावा, अशी ती लाडकी बहीण असावी. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे त्या व्यक्तीच्या घरचं उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे नसावं, चारचाकी वाहन नसावं, त्याचबरोबर एखादी व्यक्ती आयकर भरणारी त्या व्यक्तीच्या घरातील एखादी व्यक्ती आयकरदाता नसावी, घरामध्ये चार चार पाच पाच महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत नसाव्यात, असे बरेच नियम जे आहेत ते आपल्याला सरकारने लावलेले आहे आणि निवडणुकानंतर हे नियम थोडेसे कठीण कठोर करण्यात आलेले आहे. तर त्याच्यामुळे ज्या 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 महिला याच्यामध्ये बसत नाही तर त्यांनी अर्जंटमध्ये आपले फॉर्म जे आहे ते मागे घ्या किंवा अर्ज जे आहे ते आपण लिहून द्या की आपल्याला ladaki bahin योजनेचा हप्ता लागत नाही आहे. कारण काय होणार आहे, या महिन्यामध्ये कदाचित तुम्हाला पैसे येतील, पण पुढच्या महिन्यापासून जर तुम्ही गडगंज श्रीमंत असाल तर पुढच्या महिन्यापासून तुमच्यावरती कारवाईसुद्धा होऊ शकते, असे आदेशसुद्धा छगन भुजबळ यांनी दिलेले होते. आणि त्याच्यामुळे साडेचार हजार चार ते साडेचार हजार महिलांनी आपले स्वतःचे अर्ज जे आहेत ते मागे घेतलेले आहे. आता पुढची गोष्ट, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही तर त्यांनी काय करायचं आहे, तर बघा, ज्या महिलांना आजपर्यंत एकही रुपया मिळाला नाही तर त्यांनी आपलं आधार लिंक आहे किंवा नाही हे बँकेत जाऊन नक्की चेक करा. कारण जर तुमचं आधार लिंक नसेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला डी बी टीमार्फत जे पैसे येतात ते येऊ शकत नाही. सरकारची ही योजना आहे ती डी बी टीमार्फतच राबवली जाते. कोणत्याही सरकारी कामासाठी किंवा सरकारचे जे पैसे येतात तर ते डी बी टीमार्फतच येतात. आपलं आधार कार्ड जे आहे ते बँक अकाउंटला लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला सरकारी योजनांचे पैसे जे आहेत ते मिळू शकतात. आणि म्हणून अशा महिलांनी ही स्टेटस जे आहे ते चेक करून घ्या आणि जर ते इनॅक्टिव्ह असेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन तुम्ही लिंक जे आहे, आधार कार्ड लिंक जे आहे ते करून घ्यायचं आहे. याच्यामुळे तुम्हाला आजपर्यंत तुमचे जे काही पैसे बाकी आहेत म्हणजे अगदी दहा हजार पाचशे रुपयेसुद्धा तुमच्या अकाउंटला सरकारमार्फत जमा होऊ शकतात. फक्त तुम्ही आधार लिंक आहे किंवा नाही हे एकदा जाऊन बँकेमध्ये चेक करून या, कारण की जर तुम्ही बँकेमध्ये केला नाही तर तुमचं आधार लिंक होणार नाही आणि जर आधार लिंक झालं नाही तर डी बी टीमार्फत पैसे येणार नाहीत. त्याच्यामुळे बँकेत जा, तिथले जे कर्मचारी असतात त्यांच्याशी थोडासा संवाद साधा, ते तुम्हाला इन डिटेल काय करायचं आहे, कसं करायचं आहे ही माहिती देतील. तिथे एक फॉर्म भरून द्यावा लागतो, एक फोटो आपल्याला लागतो, त्याचबरोबर आधार कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर आपलं जे बँक पासबुक आहे ते सुद्धा सोबत घेऊन जा. एवढ्या डॉक्युमेंट्सवरती तुम्ही जर गेलात तर नक्कीच तुमचं आधार सीडिंग होऊन जाणार आहे आणि त्याचा लाभ जो आहे तो तुम्हाला घेता येणार आहे. सरकारमार्फत तर डी बी टीमार्फत आपल्याला पैसे जे आहे तर ते मिळणार आहे आणि जवळजवळ काही महिलांना दहा हजार पाचशे रुपयेसुद्धा मिळू शकतात. त्याच्यामुळे अशा महिलांनी तर नक्कीच आपलं आधार लिंकिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. धन्यवाद.